उद्या होणाऱ्या पालघर जिल्हा विधानसभा मतदानासाठी आज मतदार निहाय मतपेटी वाटप केंद्रावरून आढावा घेऊया. उद्या होणाऱ्या पालघर विधानसभा मतदानासाठी मतदार निहाय मतपेटी आणि व्हीव्हीपॅट मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांची लगबग सुरू झाली आहे. पालघर जिल्ह्यात सहा विधानसभांमध्ये दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रांवर हे ईव्हीएम मशीन आणि पीव्हीपॅट्स पोहोचवण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी सध्या जिल्ह्यातील सहा विधानसभांमध्ये दाखल झाले आहेत. या ठिकाणी कर्मचारी अधिकारी यांच्या जेवण, नाश्ता, पाणी, वाहतूक व्यवस्था सुनियोजित उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक विधानसभेनुसार या मतपेट्यांचे वाटप अधिकारी आणि कर्मचारी यांना करण्यात आले असून काहीच वेळात हे अधिकारी आणि कर्मचारी मतदान केंद्रांवर पोहोचतील अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी महेश सागर यांनी दिली आहे. पाहूया महेश सागर यांची प्रतिक्रिया.
एकशे तीस पालघर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक निर्णय अधिकारी याची जबाबदारी माझ्याकडे सोपवण्यात आलेली आहे आणि आपण पाहता या ठिकाणी आज मतदानाच्या साठी पूर्वतयारीचा भाग म्हणून उद्या जे मतदान होणार आहे त्याची पूर्वतयारीचा भाग म्हणून माझे कर्मचारी जे प्रेसाइडिंग ऑफिसर आणि कर्मचारी पोलिंगच्या याच्यासाठी आज जात आहेत आणि मला वाटतं का पूर्णतः आमची योग्य ती तयारी झालेली आहे आणि शांततेने मतदान होईल, निष्पक्ष मतदान होईल याची मला खात्री वाटते.
सर, एकूण किती मतदान केंद्र आहेत?
तीनशे चोवीस मतदान केंद्र पालघर एकशे तीस मध्ये आहेत आणि त्यासाठी जवळजवळ बावीसशे कर्मचारी आमचे पोलिसांसमक्ष पोलिसांसहित नियुक्त करण्यात आलेले आहेत.